Hello dear friends, welcome back to Manisha's book collection. आजचा आपला पु ल देशपांड्यांच्या हसवणूक या पुस्तकातील शेवटच्या गोष्टीचा शेवटचा भाग आहे. चला तर मग सुरू करूया. आणि सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला नेहमीप्रमाणे विनंती करेल, जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नेपोलियन बडे गुलाम अली आण म्हटल्यावर टेबलावरच्या दोन तीन रेकॉर्ड्समधून शिंचाने नेमका गुलाम अली दातात धरून आणलाही होता. पण बाई आत गेलेल्या पाहून हळूच मी टेबलावरच्या उरलेल्या रेकॉर्ड्स पाहिल्या. त्याही गुलाम अलीच्याच होत्या. ही जादू करून दाखवण्यात त्यांनी मला फसवले, स्वतःला फसवले की नेपोलियनला, ते मला अद्यापही कळलेले नाही. त्यानंतर नेपोलियन दिगंबरबुवांच्या तराण्याची हुबेहूब नक्कल करतो हे ऐकून मला यत्किंचितही आश्चर्य वाटले नाही, कारण दिगंबरबुवा आजपर्यंत कित्येक वर्ष भुंकण्याचीच नक्कल करून त्याला तराणा म्हणत आले आहेत. माझ्या परिचयाचे दुसरे एक कुटुंब आहे. निंदेच्या सोयीसाठी आपण त्यांना जोशी म्हणूयात. त्यांचेही नाव जोशीच आहे, पण जगात इतके जोशी आहेत की ते जोशी ते आपण जोशी नव्हेत असे ह्या आणि इतर सर्व जोशांना वाटणार याची मला खात्री आहे. त्यांच्या कुत्र्याचे नाव मॅकमिलन. इंग्रज गेल्याच्या सुतकाची एक अदृश्य काळी पट्टी ह्या जोशी कुटुंबातल्या प्रत्येक रुंद निरुंद घटकाच्या दंडावर कायम चिटकली आहे. जोशी लोक नेहमी विलायती कुत्री पाळत आले आहेत. Alsatians, Pomeranian, retriever, terrier, poodle, Saint Bernard वगैरे विलायती औषधांपासून ते माजी गव्हर्नरपर्यंत कुणाचेही असू शकतील अशी कुत्र्यांच्या गोत्रांची नावे मी प्रथम ह्या जोशांच्याच घरात ऐकली. कुत्री विलायती असल्यामुळे त्यांनी त्यांच्याशी बोलण्यात उगीच अडचण येऊ नये म्हणून मुलांशीही पहिल्यापासूनच इंग्रजीत बोलणे चालणे ठेवले आहे. दोन तीन भाषांचा कुत्र्यांना म्हणे फारच ताण होतो. जोशींबाई त्यांच्या त्या मॅकमिलनशी I am going out बरं का मॅकमिलन, अरे what is this, your कनी व्हेरी बॅड बॅड डॉग बरं का, लीव माय पदर, लीव माय पदर असले इंग्रजी बोलताना ऐकले की एखाद दिवशी हा मॅकमिलन चक्क शटअप you bloody असे ओरडून शेपूट वर करून चारी पायावर निघून जाईल अशी मला भीती वाटते. आधी कुत्र्यांशी बोलायचीच काय गरज, त्यातून इंग्रजीत कशाला? बाकी बहुतेक मंडळी कुत्र्यांशी इंग्रजीतच बोलतात. शिकारवाले लोक मात्र कधीकधी चलो टायगर करून राष्ट्रभाषा वापरतात. पण उद्या जर कोणी कुत्र्यांची शिरगणती केली आणि कुत्र्याने अगर त्याच्या मालकाने भरायच्या तक्त्यावर जर नाव, जात, उमर या तपशिलाखाली भाषा हा रकाना भरायचा असला तर सगळे कुत्रेवाले इंग्रजी असाच भरतील. मांजरींशी कधी कोणी इंग्रजी बोलत नाहीत ते.
इंग्रजीच्या जमान्यात त्यांचे देशी सेवक आणि कुत्रे ह्या दोघांचीही लाळ घोटण्यात चढाओढ असल्यामुळे आपल्याप्रमाणे कुत्रेही इंग्रजी हटावच्या विरुद्ध आहेत असे त्यांचा समज दिसतो. जोशी लोक इंग्रजीच काय, इंग्रजी हटावच्या विरुद्ध. त्यामुळे मॅकमिलन सुटातल्या पाहुण्याला चावत नाही. धोतर दिसले की आलाच चिंध्या करायला. वर सौ. जोशी त्याला कल्चर्ड कोण, बॅकवर्ड कोण नेमकं कळतं. हे दोन्ही ड पूर्ण उच्चारून ऐकवतात. मी त्या मॅकवाला लवकरच विष घालणार आहे. जोशांचे आजोबा आमच्या घरी पूजा घालायला येत असत म्हणून, नाहीतर त्यांनाही. मला आवडतात ती कुत्री रस्त्यातली. त्यांना कुलुंगी म्हणतात ती. रस्त्यात भटकणारी. रेकॉर्ड ओळखण्याऐवजी म्युनिसिपालिटीची गाडी ओळखणारी. बिनपट्ट्यांची. हाड हा एकच मराठी शब्द कळणारी व दुसरी भाषा न जाणणारी. त्यांचे पूर्व दिव्य नसते. भविष्य केवळ म्युनिसिपालिटीच्या दिव्याखालीच उज्ज्वल होते. वेडच लागले तर चावतात. एरवी ते कुत्रे आपणाकडे ढुंकूनदेखील पाहत नाहीत. तुम्ही धोतर, पंचा, पॅन्ट काहीही नेसा, त्यांना त्याची चव नाही. त्यांच्या मारामाऱ्या त्यांच्या त्यांच्यात असतात. गल्लीच्या दादापेक्षाही त्यांना आपापल्या गल्लीचा जास्त अभिमान असतो. दुसऱ्या कुत्र्यांना आत येऊ देत नाहीत. रोटीपेटी व्यवहाराच्या बाबतीत तर हा श्वानसमाज फारच पुढारलेला आहे. असल्या कुत्र्यांशी आजवर माझा अनाक्रमणाचा करार झाला आहे. उभय पक्षांनी तो पाळला आहे. त्यांचे एखादे भो आता पळता पळता वेळच्या वेळी गळ्यातून उमटलेच तर माझे हाड. यापलीकडे आमच्याकडून अधिक कडक निषेधाचे खलित गेले नाहीत. तेही तोंडी. लेखीत गुंतलो नाही. माझ्या हातून त्यांना दगड गेला नाही की त्यांनी माझ्या धोतरावर दात धरला नाही. कुत्री इमानी असतात, तीही फुटपाथवरची. बंगल्यातली आणि फ्लॅटातली नव्हेत. त्यांचे इमान साखळी सोडीपर्यंतच टिकते. माझा कुठल्याही सार्वजनिक प्राण्यावर राग नाही. मुंबईतल्या वाहत्या रस्त्यात ट्रॅफिक पोलिसाचा गोपाळकृष्ण करून त्याच्याभोवती बसलेला गोमाता पाहिल्यावर हा बाजारी शहराला निष्पाप ग्रामीण टच मिळाल्याचा मला आनंद होतो. रस्त्यात वेळीअवेळी भुंकणाऱ्या कुत्र्याचा मला राग नाही. रस्त्यात थुंकायला आणि भुंकायला म्युनिसिपालिटीची परवानगी कशाला हवी? त्यातून एकमेकांवर भुंकण्यात म्युनिसिपालिटीच्या सदस्य कुत्र्यांनाही हार जात नसल्यामुळे कुत्र्यांना आपल्या मर्यादांची जाणीवही आहे, याची मला खात्री आहे. माझा दावा आहे की हॉलमधल्या गालिच्यावर बसून अकारण भुंकणाऱ्या पाळीव कुत्र्यांविरुद्ध ही कुत्री दोन शब्द काही निवांतपणे बोलू देत नाहीत. नाना गोडबोल्यांच्या थोरलीच्या लग्नाच्या वेळची गोष्ट. हुंड्याला आमची. मी भॉ भॉ व्हिक्टोरिया. हुंड्याला आमची. मी भॉ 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 व्हिक्टोरिया. असं का काय करतेस व्हिक्टोरिया? तुझं नाही हो लग्न इतक्यात करायचं. यांचे ते गोडबोले आहेत ना, त्यांचे शकू. आपला अरुदादा आहे ना. भॉ भॉ भॉ. सगळं कळलं हो तिला.
तर हुंड्याला आमची. मी पुन्हा भॉ भॉ भॉ. विके, काकांना ओळखत नाहीस का तू? भॉ भॉ. ह्याचा अर्थ विकीचा मी काका हे तिला मान्य आहे. तर हुंड्याला आमची फिरून एक प्रयत्न. भॉ भॉ भॉ. अगं हो, जायचं बरं का फिरायला. पावणेसहा वाजलेले बरोबर कळतात बघा तिला. आता येतील बरं का साहेब, मग आमच्या विकीला भुर्र न्यायचं. तर हुंड्याला आमची. माझ्या मध्येच घुसण्याचा प्रयत्न. भॉ भॉ भॉ. अहो हिला सारखं बरोबर न्यावं लागतं. मंडळातल्या बायकांनी एकदा ऑब्झर्वेशन घेतलं. ऑब्जेक्शन. माझी चित्याची खोड. भॉ भॉ भॉ. बाई तुझ्या मालकिणीचंच बरोबर, पण सटवे मला बोलू देशील तर काय तडफडून मरशील? ही सगळी वाक्य माझ्या मनात पटली. पण मी साफ सांगितलं, मंडळात मी हवी असेन तर विकी येणारच. चूप बसल्या. तिथं मात्र आमच्या गोष्टी सुरू झाल्या की गप्प असते हो. सहा वाजत आले की हे कधी वेळेवर म्हणून यायचे नाहीत. विकीला तर प्रत्येक गोष्ट इतकी वेळच्या वेळी आणि जिथल्या तिथे करायची सवय आहे. हे वाक्य होईपर्यंत विकीने माझा पाय हा एक दिव्याचा खांब आहे अशी समजूत करून घेतली. अय्या, हे गं काय विके, बाथरूममध्ये नाही का जायचं? चावट कुठली. आणि हसते वर. मालकिणीला कुत्री हसलेली दिसते, माझी विजार भिजलेली दिसत नाही. हुंड्याचं काय म्हणत होता तुम्ही? नाही, हुंड्याला आमची. भॉ भॉ भॉ. त्या व्हिक्टोरियाचा गळा दाबण्यासाठी माझी दहाही बोटे शिवशिवत होती. पण एका मुलीच्या बापाची कैफियत घेऊन आलेलो असल्यामुळे दहा अंक मोजावे लागतात. नाना गडबोल्या पाच हजारपर्यंत तयार आहे आणि ही व्हिक्टोरियाची मालकीण दहा हजारावर तटून बसली आहे. वास्तविक नाना गोडबोल्याची शकू खरोखरच नक्षत्रासारखी. पण मुलगा होईल या खात्रीने नाना दरवेळी गाफील राहिला आणि आज त्या सात नक्षत्रांची काळजी डोक्यावर आली. घरचा तसा कितीही बरा असला तरी सात पोरींच्या हुंड्यांची सात खिंडारे पडलेली. त्यांच्या वतीने मी या गणपुल्यांकडे रदबदली करायला आलो होतो. गणपुले मंडळींची गद्रूपणाविषयी चार गावात ख्याती होती. पण मुलाचा बाप आमच्या जुन्या दोस्तांपैकी. गणपुलीनबाईंचाही चांगला परिचय. त्यांच्या मुलीचे लग्नही मीच जमवून दिले होते. वाटले होते की स्मरेल, पण बाई अडून बसल्या होत्या. लग्नाच्या वाटाघाटीत जास्तीत जास्त पैशावर अडून बसणाऱ्या कौटुंबिक घटकाचे, मग तो घटक दूरची आत्या किंवा मावस जावस मावशी किंवा काका असला तरी त्याचे मन मोडायचे नाही असे एक धोरण सांभाळले जाते. इथे तर सख्खी आईच अडून बसलेली. बरे, काही बोलायला जावे तर व्हिक्टोरिया एकनाड यावी तशी आड आलेली. पण देवाला डोळे आहेत. एकदम कुण्या अज्ञात देवदूताने कानमंत्र द्यावा तसे काहीसे झाले आणि मी बोलण्याचा सांधाच बदलून युरेका असे ओरडलो. काय म्हणालात? गणपुलीनबाई दचकून म्हणाल्या. सुरेखा? हो सुरेखा. मी तुमच्या व्हिक्टोरियाला मराठी नाव कुठलं चांगलं दिसेल याचा विचार करीत होतो ते आठवलं, सुरेखा. आणि त्यानंतर श्री गुरुदेव दत्त म्हणून त्या कुत्रीची तारीफ सुरू केली. कुत्रे ह्या विषयाची स्तुती कुठल्या मुद्द्यावर करतात ह्याविषयी ते संपूर्ण अनभिज्ञ होतो. त्यामुळे मी स्तुतीच्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष मार्गातला दुसरा स्वीकारला. ह्यात तुलनेने परनिंदा करीत राहायचे असते.
डोळ्यापुढे सात पोरींना जन्म दिल्याचे सहस्त्र अपराध केल्यासारखा नाना गोडबोल्यांचा चेहरा दिसत होता. मनात म्हटले, परमेश्वरा, सत्कर्णी खोटं बोलतोय, क्षमा कर. कधीही खोटं बोलण्यापूर्वी हे एवढे म्हणून टाकावे असे माझ्या या ब्रह्मचारी काकाने मला मरणापूर्वी सांगितले होते. सांगितल्यानंतर ते चांगले तीस पस्तीस वर्षांनी मरण पावले. पण एखाद्याने मरणापूर्वी काही सांगितले होते असे म्हटले की ते अधिक परिणामकारक वाटते. त्या काकांचे स्मरण करून मी परश्वाननिंदा सुरू केली. तुम्ही त्या मेजर मुजुमदारांची कुत्री पाहिली आहे का? शागी की भागी काय म्हणतात ती? हे एवढे बोलून होईपर्यंत ती व्हिक्टोरियादेखील बरीच चूप राहिली. रोज मंडळात जाऊन निंदेच्या असल्या ठराविक नांदींची तिलाही सवय झाली असावी. कसली भिकारडी कुत्री पाळतात ही माणसं! त्या दिवशी मी तासभर होतो तिथं. मेल्यासारखं पडलं होतं. कुत्रं म्हणजे कसं खेळतं, भुंकतं हवं. मला राहवतंय काय? मी म्हटलं त्यांना की मिस्टर मेजरसाहेब, एक्सक्यूज हं जरा, मला आत्तापर्यंत मी अनेक कुत्री पाहिली, पण मिसेस गणपुल्यांची सर नाही. अय्या, खरं म्हणता की काय? तुम्ही तरी भारीच फटकळ आहात. इथे गणपुलीनबाई माझ्या गालावर चापटी मारतात की काय असे मला वाटले. म्हणजे? भितो की काय मी त्याला? तो मेजर असला तर घरचा. I am after all. काय? हे इंग्रजी चमचे मध्येच तटते. अहो, आपली व्हिक्टोरिया आणि त्या मेजर मुजुमदारांची भागी शेजारी उभी राहिल्या तर अप्सरेच्या शेजारी हबशीण उभी केल्यासारखी वाटेल. चहा घेता? तर चहा आला. साहेबांसाठी म्हणून काढून ठेवलेले थंड पोहे गरम होऊन आले. नंतर साहेब आले. पुन्हा चहा आला. सिगरेट आले. त्या मरहूम व्हिक्टोरिया राणीबद्दल एखादा मरहूम रावबहादूर बोलला नसेल अशा उत्साहाने मी या व्हिक्टोरियाविषयी बोलत होतो. पुढे पुढे तर मेजर, कॅप्टन, डॉक्टर, बॅरिस्टर अशा उपाध्या अजिबात अस्तित्वात नसलेल्या लोकांच्या आडनावांना जोडून मी समोरची श्वानी वगळून उरलेल्या साऱ्या श्वानींची आणि मुख्यतः त्यांच्या मालकिणींची यथेच्छ निंदा केली. त्यांच्या नावावर वाटेल त्या कथा खपवल्या. आणि शेवटी नाना गडबोल्याला त्याचा जावई दीड हजारात पाडून दिला. गणपुल्याला एकच मुलगा होता हे दुर्दैव. नाहीतर गडबोल्याच्या सातही पोरी एका घरात उजवल्या असत्या. कुत्रा घरात आला की त्यांच्या मालकिणींची अक्कल गहाण पडावी असा ईश्वरी संकेतच दिसतो. त्याबरोबर ही माणसे इतरांचीही ती बाजू कामातून गेली आहे असे मानतात. एका दत्तभक्त कुत्रेवाल्याने आपले कुत्रे गुरुचरित्र म्हणते व ते फक्त खऱ्या दत्तभक्तांनाच ऐकू येते अशी गोष्ट आणि मेख सांगितला होता. हे कुत्रे काही खात असले तर तरच गप्प असायचे. बाकीच्या वेळा पहाटे भूपाळ्या, मग गुरुचरित्र, दुपारी दासबोध, संध्याकाळी शनिमाहात्म्य आणि रात्रभर आरत्या म्हणत असावे.
आपल्या कुत्र्याच्या अंगात येते अशी त्यांची समजूत होती. त्यामुळे ते ज्याला चावते ते भाग्यवान असा त्यांनी या कुत्र्यांचा लौकिक पसरवला होता. आणि आपल्या लोकांचीही कमाल, त्याला ते टिळा लावीत, माळा घालीत. एके दिवशी मी महाराजांना आमच्या गल्लीच्या नाक्यावर व टिळेमाळांसकट एका स्वजातीय गरीब शिष्यावर अनुग्रह करताना पाहिल्यावर त्यांच्या महाराजपणाची मलाही खात्री पटली. एवढे धैर्य सामान्य संसारी पुरुषांना कुठले? ही माणसे कुत्र्यांना माणसात का आणतात हे मला समजत नाही. कुत्र्यांना जे जे कळायला हवे ते कळले म्हणजे झाले. धोतर आणि चपाती यातला फरक त्याला कळावा. दिव्याचा खांब त्याने नीट ओळखावा. समवयस्क कुत्री दिसली की आवश्यक पवित्रे कसे टाकावे ह्याचे त्याला जे उपजत ज्ञान असते ते टिकू द्यावे. माणसांचा नीतिधर्म त्याच्यावर लादू नये. व्हिक्टोरिया प्रकरणापासून मी श्वान या पाळीव विषयात जरा बारीक लक्ष घालायला सुरुवात केली आहे. मोटरीच्या मेकाप्रमाणे कुत्र्यांचे मेकही मला ओळखता येत नाहीत. पण काही आडाखे बसवले आहेत. उदाहरणार्थ बंगला आणि आजूबाजूला बाग असलेल्या लोकांकडे जो एक मालकिणीइतका उन्मत्त दिसणारा आणि लांडग्याऐवजी कुत्र्याच्या जन्माला घातल्यामुळे विधात्यावर सदैव भडकलेला कुत्रा असतो त्याला अल्सेशियन म्हणतात. हा अल्सेशिया देश किंवा पर्वत जे काही असेल त्याचा पत्ता लावायची माझी फार इच्छा आहे. कारण ह्या वंशाचे तिथे बुंध्यातच काही निर्मूलन करता आल्यास मी पाहणार आहे. ही कुत्री फक्त दरोडेखोर सोडून इतर सर्वांना दरोडेखोर समजून एकदम नरडीचा घोट घ्यायला येतात. अशाच एका अल्सेशियनवाल्याच्या बंगल्यात पाहुणा म्हणून राहण्याचा मला प्रसंग आला. पूर्वी मी कोणाकडेही उतरत असे. आता मात्र अनोळखी ठिकाणी कारणापरत्वे राहायला लागणार असल्यास त्या भावी यजमानाच्या घरी कुत्रे आणि गाणे शिकणारी मुलगी अगर पत्नी हे दोन उपद्रव नाहीत याची खात्री करून घेऊनच. त्यापेक्षा मला उडप्याचे हॉटेल चालते. नंतर जातो. सकाळी तेवढा हॉटेलच्याच काळजात चर झाल्यासारखा डोसायचा आवाज आणि वास एवढ्याचा थोडा त्रास होतो. मग ते शिकवणी आणि भुंकणे यापेक्षा बरे. चालू कथेतल्या अल्सेशियनचा आवाज सारे गाव जागवीत होता. दर पंधरा-वीस मिनिटांनी हा भुंके. मग मालक दिवे लावीत आणि हातात बंदूक घेऊन कोण आहे असे त्या कुत्र्यावर आवाज काढून विचारीत. दरोडेखोर असल्यास त्यांनी आम्ही पंधरा-वीस दरोडेखोर आहोत. तसं काही नाही, थोडासा दरोडा घालावा म्हणतोय. दिवे काढा. कुत्र्याला तेवढी साखळी घाला बरं का बाबासाहेब असे म्हणावे अशी त्यांची इच्छा दिसली. नाहीतर कोण आहे या प्रश्नाला काय अर्थ होता? एक वेळ धिप्पाड कुत्र्याची गर्जना परवडली. पण बगलेत घालून पर्ससारखी न्यायची एक चिंचोळ्या तोंडाच्या केसाळ कुत्रीची जात असते तिच्या केकाटण्यापुढे इलाजच नसतो. ह्या जातीत कुत्रा नसावा, सगळ्या कुत्र्याच असाव्यात. कारण ह्या भुंकण्याला कानात सळ्या खुपसल्यासारखी तीव्रता असते.
त्या स्वराला कुठे ढालेपणाचा स्पर्शच नाही. आणि भुंकण्यात थोडेसे स्वल्पविराम सोडले तर इतर विरामचिन्हेच नाहीत. आमचं मेलं हे नशीब असलं. मेलं कुठ्ठे म्हणून जाणं नाही, काही पाहणं नाही, कारणं नाहीत. सकाळपासून मेली भांडी घासा, धुणी धुवा ह्या चालींची गरजूंनी तुलना करावी. शिवाय आपला जीव काय, आपण भुंकतोय कुणावर याची काय पाचपोचच नाही. ती टिचभर केसांची टिचभरच अवलाद मोठमोठ्या कुत्र्यांवर भुंकायला लागली की आमची अशी गंगाबाई भ्रतार कोंडू आणि फातमाबाई इस्माईल राहणार पेपरे बुद्रुक असल्या मजकुराने सुरू होणाऱ्या नोटिसांनी भरलेले एखादे जिल्हा पत्र आपल्या सोळा ओळींच्या अग्रलेखात म्हणून आम्ही श्री निकिता क्रुश्चेव्ह यांस असे बजावून सांगतो की छाप धमकी देत असल्यासारखे वाटते. याखेरीज पोटाने जमीन घाशीत जाणारीही कुत्रे असते. असल्या नळकांडीवजा कुत्र्याला साखळीने बांधून नेण्याऐवजी उदबत्तीचा पुडा सुताने ओढीत गेलेले काय वाईट? पण कुत्रे जितके कुरूप तितका त्याचा भाव अधिक, हे गणित मला परदेशात गेल्यावर कळले. मी पाहिलेल्या सगळ्या कुत्र्यांत बुलडॉगइतका कुरूप कुत्रा दुसरा आढळत नाही. आयुष्यभर अत्यंत वाह्यात व्यसने केलेल्या तपकिरी वर्णाच्या नकट्या माणसाच्या चेहऱ्यावर पन्नाशी उलटल्यावर येते तसली भीषण कळा या कुत्र्याच्या चेहऱ्यावर निरंतर असते. कुत्री स्वस्थ बसली तर किती साजरी दिसतात, कारण इतर प्राण्यांपेक्षा त्यांचा चेहरा बराच संवेदनशील असतो. बहुतेकांच्या चेहऱ्यावर मते मागायला येणाऱ्या उमेदवारांची लाचारी असते. मधूनच तो कसंच कसंच म्हटल्यासारखी मानही ओढू शकतो. गहन विचारात गढल्यासारखे दाखवतो. भोवतालच्या माणसांच्या गप्पा लांबल्या तर पुढले दोर पायताणून या व अशी जांभई देऊन चला आवरा असे न भिता जाहीर करतो. कित्येक वेळा माझी आवरलेली आणि त्याची सोडलेली जांभई ह्या जोडीनेच गेल्या आहेत. कुत्र्यांसारखी वागणारी कुत्री ही मला माणसांहूनही आवडतात. कारण माणसासारखी वागणारी माणसे भेटायला आयुष्य खर्ची पडते. समोरून गेलेल्या कुत्रीकडे पाहण्यासाठी मान न वळविता जाणारी कुत्री भलतीच शिष्ट वाटतात. नाकासमोर जाणारे कुत्रे हे तर कुत्रेच नव्हे. कुत्र्याने मागे राहत, पुढे पळत, बाजूच्या गटारांकडे हुंगत, वाटेतल्या झाडाभोवती प्रदक्षिणा घालीतच चालले पाहिजे. रात्रीच्या वेळी म्युनिसिपालिटीच्या दिव्याच्या प्रकाशात चार-पाच कुत्रे एखाद्याच प्रेयसीभोवती रिंगण धरतात ते कसे प्रामाणिक वाटते. कुत्र्यांनी स्वधर्म सोडायचे कारणच काय? पण हा धर्म त्यांनी माणसे सोडायला लावतात. त्यांना साबण लावून अंघोळी काय घालतात, पावडरी काय लावतात, ब्रशाने त्यांचे दात साफ काय करतात. काही उत्साही मालकिणी त्यांना लिपस्टिक लावून त्यांच्या डोळ्यात सुरमा घालतात असे मी ऐकले आहे. लिपस्टिकची मला खात्री देता येत नाही, पण पुडलकुत्रीचे खुर्चीवर बसून चाललेले केशकर्तन मात्र मी पाहिले आहे. इतकेच काय, पण पोनीटेलची फॅशन रूढ करायला काही घोडा जबाबदार आहेत. त्याचप्रमाणे ह्या कुत्र्यांनी पुडलकट नावाची एक स्त्रियांची केशभूषा सुरू केली आहे. तसे पाहिले तर शेपटा हा प्रकारदेखील प्राणिसृष्टीतूनच वनिताविश्वात आला आहे.
कुत्र्यापासून किंवा घोड्यापासून एखादी फॅशन शिकणाऱ्या भगिनींवर माझा राग नाही. पण कुत्र्यांना नाही नाही त्या गोष्टी शिकवणाऱ्यांना सोयीस्कर शिक्षा कोणती द्यावी याविषयी माझा निर्णय अजूनही पक्का झाला नाही. तोंडात चेंडू किंवा काठी घेऊन जाणारी कुत्री पाहिली की मला कीव येते. ज्या वयात बिचाऱ्याने जोडीदारीण शोधीत जावे त्या वयात त्याला दोन पायावर चालायला शिकवणाऱ्या मालकाला देवाने द्विपादात का टाकले याचा मला प्रश्न पडतो. रोजचे वर्तमानपत्र दातात धरून आणणाऱ्या कुत्र्याला कितीही नाही म्हटले तरी आपणाहून एकमेकांवर अधिक भुंकणारे आणि कडकडून चावा घेणारे प्राणी आहेत याची जाणीव होऊन न्यूनगंड निर्माण झाल्याखेरीज कसा राहील? माणसाला कुत्रे चावले तर ती बातमी नव्हे, परंतु कुत्र्याला माणूस चावला तर ती बातमी. ह्या व्याख्येतून जन्माला आलेली वर्तमानपत्रे माणसानेच माणसाला चावल्याच्या बातम्या घेऊन जातात हे काय त्याला कळत नसेल? ज्या दातांनी हाडूक चघळायचे त्या दातात वर्तमानपत्राची सुरळी धरून नेणारे कुत्रे मला पाहवत नाही. अशा कुत्र्यांना बिस्कूट टाकून त्यांची त्या वर्तमानपत्रव्यवसायातून सुटका करावीशी वाटते. कुत्रा हा प्राणी स्वभावाने पाण्यासारखा आहे. ज्यात घालावा तो त्याचा रंग. सूटबूटवाल्यांचा कुत्रा धोतरवाल्यांवर धावून जातो. बंगल्यातला झोपडीवाल्यांना चोर समजतो. साखळी घातली की निमूटपणे घरात राहणारा कुत्रा मोकळा सोडला की मोटारशी किंवा स्कूटरशी शर्यत खेळून येतोच येतो. खेड्यातला ट्रकवाल्यांशी, सायकलवाल्यांशी खेळतो, पण बैलगाडीच्या फक्त सावलीतून जातो. खेड्यातल्या कुत्र्यांना एकमेकांची भाषा कळत असल्यामुळे एकाच सवालाला चारी दिशांतून सगळ्यांचे जवाब येतात. फ्लॅटमधली कुत्री कॉस्मोपॉलिटन. त्यामुळे एखाद्याचा व्हॅलेंटाईन भुंकू लागला तर दुसऱ्याचा श्वानसुंदरम भुंकेलच असे नाही. दिल्लीला तर डेप्युटी सेक्रेटरीच्या कुत्र्याने शेपूट आधी हलवली तरच जॉईंट सेक्रेटरीचे कुत्रे उगीच जरा कान हलवल्यासारखे करते. सचिवधामाच्या कुत्र्याने उपसचिवाच्या कुत्रीशी अमर्यादा केली तर इन्क्वायरी होते, प्रसंगी बदल्या होतात. अर्थात हे मी ऐकले आहे, कारण प्रमुख उपायुक्त आणि अधम अशा ह्या सरकारी सचिवश्रेणीत यस्सर, यस सर असे इतके चालते की कुठल्याही सारमेयाला आपल्या लांगुलचालनाविषयीचा अहंकार वाटण्याचे काहीच कारण नाही. कुत्री ज्या वातावरणात वाढतात त्याच्याशी एकरूप होऊन मांजरासारखी अलिप्त राहत नाहीत. शिवाजी महाराजांच्या कुत्र्याने मालकाच्या चितेत उडी टाकली याचे एकमेव कारण तो काळच मुळी आत्मसमर्पण, निष्ठा यासारख्या बुरसटलेल्या इतिहासजमा गुणांचा होता. आजच्या काळातल्या कुत्र्याने त्या नेत्याची सदी संपलेली पाहून नवा घरोबा केला असता. बिचाऱ्या कुत्र्याला नेपोलियन म्हणा, मॅकमिलन म्हणा की आणखी काही म्हणा, त्याचे सुखस्वप्न एकच. सभोवती हाडकांची रास आहे, आपण स्वस्थपणाने त्यातलेच एखादे चघळतो आहे, समोरच्या गल्लीतून शेपूट उडवीत एक अंगपिंडाने भरलेली कुत्री येते आहे, मोसम सुहाना आहे. गल्लीतली इतर सर्व कुत्री म्युनिसिपालिटीवाल्यांनी गोंट्यात पकडून नेली आहेत. गल्लीत आता फक्त ती आणि मी. इतर कुणाचे भुंकणे नाही, गुरगुरणे नाही, काही नाही, काही नाही. असल्या सुखस्वप्नात त्याला रंगू दिले पाहिजे. ह्या श्वानसमस्येचा मी खोलवर विचार केला आणि ह्या सगळ्या कुत्रे पाळणाऱ्यांपुढे आदर्श म्हणून शेवटी मीच कुत्रा पाळायचे ठरवले. रीतसर एक कुत्र्यासारखा दिसणारा कुत्रा मिळवला. इतका सुंदर फॉक्स टेरियर निदान उत्तर मुंबईत तरी कोणाकडे नसेल. पण हे त्याचे गुणवर्णन म्हणून नव्हे तर वस्तुस्थिती म्हणून सांगणे आहे. खानदानी कुत्र्यांची वागणूक निराळी. शिवाय त्याला आम्ही इतरांच्या कुत्र्यांसारखे साखळीत घालून ठेवणार नव्हतो. फक्त मुक्त स्वातंत्र्य देणार होतो. पण तत्त्वांनाही कधीकधी मुरड घालावी लागते. कारण हे कुत्रे आले त्या दिवशीच आमच्या घरमालकाला चावले. ह्या त्याच्या कुत्त्याबद्दल बिल्डिंगमधल्या मंडळींनी त्या कुत्र्याचे मालक या नात्याने माझे गुप्तपणे अभिनंदनही केले. पण एकदा कधी नाही ती मनीऑर्डर घेऊन आलेल्या पोस्टमनलाच चावल्यानंतर त्याला नाईलाजाने साखळी घालावी लागली. त्याचे नाव आम्ही अस्सल भारतीय परंपरेला आणि संस्कृतीला साजेल असेच ठेवले आहे. दुष्यंत. घरात मात्र दुष्यंताचे अजिबात कौतुक करायचे नाही असे बजावून ठेवले आहे. पण दुष्यंत इतक्या लवकर माणसे ओळखू शकेल याची कल्पना नव्हती. कारण घरी आणल्यापासून पंधराव्या दिवशी एका टीकाकाराला चावला. त्यानंतर आठ दिवस तडफडत होता दुष्यंत. वर्ष होत आले या गोष्टीला. पण आता मात्र चांगलाच रुळला आहे. त्या अवधीत घरातल्या सर्वांना चावून झाले आहे. पण त्याची एक सवय आमच्या लक्षात आली नव्हती. तो अंगावर येवो, कपडे फाडो, ओरखडे काढो, भुंको, आपण स्वस्थ उभे राहिले पाहिजे, म्हणजे तो चावत नाही. परकी माणसे हालचाल करतात आणि निष्कारण चावून घेतात. वास्तविक दुष्यंतइतके समंजस कुत्रे मी कधीच पाहिले नाही. एकतर ते रात्रभर भुंकले तरी मी बंदूक हातात घेऊन कोण आहे वगैरे विचारण्याचा मूर्खपणा करीत नाही. शिवाय घरातल्या वातावरणाशी इतक्या लवकर समरस होणाऱ्या दुष्यंतच्या भुंकण्याचा आम्हाला तरी अजिबात त्रास होत नाही. शेजाऱ्यांनी तक्रारी सुरू केल्या आहेत. पण कुत्रे आहेत तिथे भुंकणारच. परवाचीच गोष्ट. काहीतरी लिहीत होतो. पेनमधली शाई संपली. दुष्यंत लगेच आत गेला आणि दातात दौत धरून घेऊन आला. इतकेच कशाला, रेडिओवरच्या नाटकातल्या विनोदालादेखील हसतो दुष्यंत. आमची आई सांगत होती की रेडिओवर चिनी हल्ला परतवण्याची गाणी सुरू झाली की त्या तालात तो पावले टाकीत लेफ्ट राईट करतो. परवाचीच गोष्ट, परवाचीच गोष्ट. हल्ली आमच्या घरातल्या मित्रांची वर्दळ एकाएकी इतकी का कमी झाली कळत नाही आणि माणसे मलाही थोडी थोडी टाळायला लागली आहेत. मी हिला म्हणालोदेखील, लोकांना बरं बघवत नाही, हो की नाही रे दुष्यंता? आणि दुष्यंत चक्क नाही तर काय असे म्हणाला. परवाचीच गोष्ट, अगदी परवाचीच. चला तर मग मी इथेच थांबवते ही कथा आणि हे पुस्तकही. पुन्हा भेटूया दुसऱ्या एखाद्या पुलंच्या किंवा आणखी कोणाच्या तरी कादंबरीमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून.